Manoj Jarange Patil यांनी मुंबईला निघण्यापूर्वी ही शेवटची लढाई आहे असं म्हणत आमदार खासदारांना मैदानात उतरावं असं आवाहन केलं होतं. समाज सगळं बघतोय, श्रीमंत गरीब मराठ्यांनी शेवटच्या लढाईसाठी एकत्र यावं असं ते म्हणाले होते. मी 288 आमदारांना फोन केलाय, आता बघतो कोण कोण येतंय असं ते म्हणाले. आणि मग एकूण सगळं राजकारण बघता अनेक राजकीय नेत्यांनी जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी रांग लावली. आता यामध्ये कोणाकोणाचा समावेश आहे, नेमकं काय राजकारण सुरू आहे, कुठल्या पक्षाचे जास्त आमदार हे जरांगेंना सपोर्ट करतायत, समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. माजलगाव मतदारसंघाचे आमदार Prakash Solankay सुरुवातीपासूनच मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई आंदोलनाची घोषणा केल्यानंतर सोळंकेंनी देखील या आंदोलनात प्रत्यक्ष सहभागी होणार असल्याचं जाहीर केलं. बीड हा मराठा बहुल विधानसभा मतदारसंघ असल्यानं या मतदारसंघाचे आमदार Sandeep Ksheersagar यांच्यावरही आंदोलनात सहभागी होण्यासाठीचा लोकांचा मोठ्या प्रमाणात रेटा होता. त्यांनी सुरुवातीपासूनच मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला असून अलीकडेच त्यांनीही चलो मुंबई असा नारा दिलाय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार Bajrang Sonwane हे नेहमीच असं म्हणतात की ते मनोज जरांगे पाटील यांच्या पाठिंब्यामुळे खासदार झालेत. आरक्षणासाठी जरांगे यांनी पुन्हा आंदोलनाची हाक दिल्यानंतर सोनवणे यांनीही धडाडीनं आंदोलनात सहभाग नोंदवलाय. बीड जिल्ह्यातील गेवराई मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Vijaysingh Pandit यांनी आठवडाभरापूर्वीच सोशल मीडियावर चलो मुंबई असा नारा देत आंदोलनाला पाठिंबा दर्शवला होता. याशिवाय त्यांनी मतदारसंघातील विविध भागांमध्ये भव्य पोस्टर्स लावून नागरिकांना मुंबईकडे जाण्याचं आवाहन केलं. धाराशिवचे उबाठाचे खासदार Omraje Nimbalkar यांनी फेसबुक पोस्ट करत सरकारनं मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी केली. त्यांनी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला स्पष्टपणे पाठिंबा दर्शवला. उबाठा गटाचे आमदार कैलास पाटील यांनी फेसबुक पोस्टद्वारे मतदारसंघातील जनतेला मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन केलंय. परभणीचे खासदार संजय जाधव यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत सरकार विरोधात हल्लाबोल केला असून मराठा आरक्षणासाठी होणाऱ्या आंदोलनात आपण सहभागी होणार असल्याचं स्पष्ट केलंय. हे सगळं बघता वरील सगळ्या नावावरून एक गोष्ट लक्षात येते की जरांगेंना फुल सपोर्ट करणारे सगळे आमदार खासदार हे फक्त महाविकास आघाडीचे आहेत. यामध्ये उबाठा गट असेल किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल, म्हणजे थोडक्यात काय, महाविकास आघाडीतील अनेक आमदार आणि खासदारांनी जरांगे पाटलांना सपोर्ट केलाय. मग हा सपोर्ट विरोधासाठी विरोध आहे, यांचं राजकारण आहे का त्यांना खरंच समाजाबद्दल कळवळ आहे? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.